नमस्कार, बघा मी भाकरी करते बाजरीच्या. माझा भैया आलाय कॉलेजमधून, जेवण केलं त्यांनी, तर भाकरी करते मी. ती कपडे धुतीये. माझ्या बाईचं आवरलं नाही, ती कपडे धुतीये. बाकीचं बा आवरलं सगळं. भाकरी कमी पडल्या तेव्हा मी दोन भाकरी टाकते म्हणलं बाजरीच्या. हे पहा बाजरीची भाकर. हे पहा बाजरीची भाकर किती मस्त भाजली. लोखंडी तव्यावर भारी भाकर येते, पण आलिमेच्या तव्यावर ना बाजरीची भाकर होती चिकट, त्याच्यामुळं ना लोखंडी तव्यावर एकदम कडक भाकर होती. दोनच करायच्या होत्या भाकरी. सकाळी स्वयंपाक झालेला आहे, पण आता दोन कमी पडल्या तर मग दोन भाकरी टाकल्या. गॅस बीस पुसून झाला माझा. आता जेवण बिवणं केले का भांडे नंतर घासून, जेवण केल्यानंतर शिवते ब्लाऊज. ब्लाऊज त्या दिवशी मी एक ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ टाकला होता, बऱ्याच जणांनी बघितला, एकदम चांगला प्रतिसाद दिला. जर तुम्हाला ब्लाऊज कटिंगचे किंवा शिवायचे जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, मी नक्की ब्लाऊज शिवण्याचे आणि कटिंगचे व्हिडिओ दाखवत जाईल. कारण की माझा भैया राहतो कॉलेजला, त्याच्यामुळे मला काही एवढा फोन चालवता येत नाही. तो आल्याच्या नंतरच मी व्हिडिओ ते बनवते. सगळं आवरलंय मग आमचं. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही यात्रेला जाणार आहे. तिथला ब्लॉग तुम्हाला दाखवते मी. भरपूर मोठी यात्रा भरलेली नेवाशामध्ये.